देवभाने येथील श्री गोरक्षनाथ महाराज विश्वस्त तथा संस्थापक बाळू महाराजांच्या वतीने श्रावण मासानिमित्त भव्य भंडारा महाप्रसादाचे वाटप. याबाबत वृत्त असे की धुळे तालुक्यातील देवभाने येथील श्री गोरक्षनाथ महाराज मंदिर परिसरात दरवर्षी सालाबादाप्रमाणे या ठिकाणी भव्य महाप्रसादाचे आयोजन केले जात असते, ज्यात प्रामुख्याने श्री गोरक्षनाथ महाराज या मंदिराची स्थापना विश्वस्त तथा संस्थापक बाळू महाराज यांनी या मंदिराची स्थापना केली. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी भव्य श्रावण मासानिमित्त भव्य स्वरूपात महाप्रसाद भंडाराचे आयोजन केले जात असते. तर अनेक राज्यातून, जिल्ह्यातून या ठिकाणी भाविक या ठिकाणी श्रद्धेने या ठिकाणी येतात व आपल्या श्रद्धेनुसार या ठिकाणी श्री गोरक्षनाथ महाराज, नवनाथ महाराज यांचे दर्शनाचा लाभ घेत असतात. अनेक वर्षापासून या ठिकाणी श्री गोरक्षनाथ नवनाथ महाराज यांच्या मंदिर परिसरात अतिशय भक्तिमय वातावरणात अनेक विविध धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी पार पडत असतात. त्यातलाच एक भाग म्हणून आज दिनांक 29 ऑगस्ट 2024 रोजी सकाळपासूनच विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन विश्वस्त तथा संस्थापक अध्यक्ष बाळू महाराज यांच्या वतीने महाप्रसाद वाटप करण्यात आला. तर यावेळी या प्रसंगी या ठिकाणी शेकडोंच्या संख्येने भाविक भक्तांनी श्री गोरक्षनाथ नवनाथ महाराज यांचे दर्शन घेऊन या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेतला. या प्रसंगी या ठिकाणी आमदार कुणालबाबा पाटील यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. तदनंतर महाप्रसाद देखील वाटप करण्यात आला. तर यावेळेस सदर या ठिकाणी देवभाने येथील श्री गोरक्षनाथ महाराज मंदिर परिसरात येत्या काळात मोठ्या स्वरूपात निधी उभारण्यात येईल असा देखील विश्वास या ठिकाणी व्यक्त करण्यात आला. तर या प्रसंगी या ठिकाणी आमदार कुणालबाबा पाटील, देवभाने सरपंच संजय देसले सर, श्री गोरक्षनाथ नवनाथ महाराज मंदिर विश्वस्त तथा संस्थापक बाळू महाराज, पोलीस पाटील संदीप नागरे, सेवेकरी योगेश कोडी, राहुल देसले, विनोद पाटील, कैलास नागरे, दीपक देसले, शामराव झालटे, विलास विस्पुते, संदीप पाटील, महेश बदाने, दिलीप पवार, नंदुरबारचे पंडित देसले, विकास देसले, धर्मा देसले, मयूर देसले, राम देसले, मोतीराम देवरे, निखिल सैंदाने, गिरधर जाधव आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर अतिशय भक्तिमय वातावरणात श्रावण मासानिमित्त या ठिकाणी भव्य महाप्रसाद वाटप कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस मोठ्या संख्येने, शेकडोंच्या संख्येने भाविक भक्त, महिला, पुरुष वर्ग यांनी या भव्य महाप्रसाद वाटपाचा लाभ घेतला.
दादा, मागे येऊन पूर्ण एक ग्रुप घेऊन सगळे येतील.
माझ्या टेकडी देवभाने गावात गोरक्षनाथ बाबाची इथून 9 वर्षापासून मी भंडाराची सुरुवात केली आहे. आतापर्यंत माझं कार्य जेवढेही झाले ते सक्सेस झालेलं आहे. नाथांची मी भगवती देऊन मी आज लोकांना जे गुण देतो आहे ते माझ्या परंपराने सर्व गावाचे नागरिक, गावाचे सर्व जेवढे मोठे आमच्या गावाचे जे सरपंच साहेब आहेत, त्यांच्याबद्दल जे कार्यकर्ते त्यांचे आहेत ते सर्व इथं हजर राहतात आणि कार्यक्रमासाठी त्यांनी जेव्हाही हाक मारली तेव्हा येतात. असे मला सहकार्य मिळतं गावाकडून. आणि आमच्या गावाचं स्वाध्याय परिवार देवभाने हे पहिलंच मोठं गाव आहे. त्याच्यामुळे जिल्ह्यात, पूर्ण जिल्ह्यात मी माझं देवभाने गावाचं मी पूर्ण महाराष्ट्रामध्ये, MP, Gujarat आणि ओडिसामध्ये सुद्धा नाव माझं पोहोचलेलं आहे. आता याच्या पुढे मी आता खूप दूर जात आहे आणि या गावाला 5 वर्ष माझे इथंच आहे आणि त्या 5 वर्षानंतर मी अमरावतीला स्थायिक होत आहे. मला तिथं मागणी केलेली आहे. माझ्या कार्यकर्ते अमरावतीमध्ये तयार झालेला आहे. यलंबा माताचं मंदिर तिथं तयार होत आहे. 5 वर्षापासून मी या गावातून तिथं स्थायिक होत आहे. त्याच्या बाबाची सेवा इथं राहीलच आणि करणार. तिथूनसुद्धा मी येईल आणि बाबांचं दर्शन घेईल आणि माझी गादी ही सदा चालत राहील इथं. साठी आमदार कुणाल बाबा पाटील साहेब हे येत आहे आणि नवापूरचे भरत गावित जिल्हा परिषद सदस्य ते पण येत आहे आणि विजय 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 अण्णा दामू नगरसेवक शहादाचे ते पण येत आहे. पाचोराचे नगरसेवक आहेत ते पण येत आहे. त्यांचा आता आगमनाचा टाईमच आहे, पण त्यांना आता टाईम आहे, कुठं कामासाठी अडथळा येत आहे, त्याच्यामुळे त्यांना येणारा टाईम आहे.